कळंब तालुक्यातील येरमाळा येथे पत्रकार दिन उत्साहात साजरा. कळंब तालुक्यातील येरमाळा येथे पत्रकार संघाच्या वतीने तानुबाई बिर्जे विशेष महिला पत्रकार पुरस्काराने शिलाबाई उंबरे यांचा दर्पण दिनी सन्मान. येरमाळा पत्रकार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने भूमिपुत्रांचा नागरी सत्कार. पत्रकार संघाच्या वतीने तानुबाई बिर्जे विशेष महिला पत्रकार पुरस्काराची सुरुवात. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती तथा पत्रकार दिनानिमित्त येरमाळा पत्रकार संघाच्या वतीने घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेचं बक्षीस वितरण सोहळा, तानुबाई बिर्जे विशेष महिला पत्रकार पुरस्काराने धाराशिव येथील 30 वर्ष पत्रकारिता केलेल्या शिलाताई उंबरे यांचा सन्मान सोहळा येरमाळा येथे सकाळी 11 वाजता येरमाळा पत्रकार बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचालित येरमाळा पत्रकार अभ्यासिका कार्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. येरमाळा पत्रकार बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचालित येरमाळा पत्रकार वतीने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त येथील शाळेमध्ये घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेचं बक्षीस वितरण, आशा कार्यकर्ते व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी रत्नदीप बारकुल, निरीक्षक वैद्यमापनशास्त्र राजपत्रित, वैभव कवडे, राज्यकर निरीक्षक अधिकारी, जयदेवी कांबळे, पुरवठा निरीक्षक, तहसील कार्यालय कळंब, महिला ज्येष्ठ पत्रकार शीला उंबरे, माजी सभापती विकास बारकुल यांची प्रमुख उपस्थिती होती. आज दिनांक 6 जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त येरमाळा पत्रकार संघाच्या वतीने विशेष पुरस्काराचं वितरण करण्यात आलं असून धाराशिव जिल्ह्यातील महिला पत्रकारिता क्षेत्रातील शीला उंबरे यांना तानुबाई बिर्जे महिला पत्रकार पुरस्कार देऊन गौरवण्यात आला असून यापुढेही मराठवाड्यासह राज्यातील महिला पत्रकारांना तानुबाई बिर्जे पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच येरमाळा पत्रकार बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचालित येरमाळा पत्रकार अभ्यासिका इमारतीचे काम अंतिम करण्यात आले असून पुढील काही दिवसांमध्ये विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासिका उपलब्ध होणार आहे. या कार्यक्रमासाठी सरपंच सौ प्रिया बारकुल, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधाकर बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक तात्याराव भालेराव, डॉक्टर पल्लवी तांबारे, संचालक एडाई व्यसनमुक्ती फाउंडेशन सचिन पाटील, संस्थापक विद्यानिकेतन विद्यालय येरमाळा प्राचार्य सुनील पाटील, ज्ञानोद्योग विद्यालय येरमाळा संतोष तौर, पापा पायाळे यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक, पत्रकार, आशा कार्यकर्ते व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक दत्ता बारकुल, सूत्रसंचालन प्राध्यापक महादेव गपाट यांनी तर आभार सचिन बारकुल यांनी मानले आहे. संपादक दादासाहेब लगाडे.
यासाठी आपण यांचं खरंच या ठिकाणी जेवढं कौतुक करावं तेवढं कौतुक कमीच आहे. मला थोडं वेळेचं बंधन आहे.
व्यवसायासाठी की या व्यवसायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा लोकांचा फार वेगळा होता, दुग्ध व्यवसायाकडे पाहण्याचा. पण 23 एप्रिल 2023ला पहिली यशोगाथा लेखन करून पत्रकार दीपक बारकुल आणि पत्रकार सुखदेव गायके यांनी सकाळ वृत्तपत्रामध्ये प्रकाशित केली होती. त्यांनी छापली.
याच्या जो सुरुवातीचा जो पाया होता, ह्या पत्रकार संघाने समाज माध्यमासमोर आम्हाला आणल्यामुळे नंतर आम्हाला बाकीच्या माध्यमांनी सपोर्ट केला. त्याबद्दल विशेष पत्रकार संघाचे आभार मानतो.
या ठिकाणी आपण सर्वजण आज 6 जानेवारी म्हणजेच महाराष्ट्र पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. यासाठी आपण या ठिकाणी जन्मलेलो आहोत. ते म्हणजे जे असं एकही क्षेत्र नाही ज्या क्षेत्रानं ज्यांनी स्पर्श केला नाही, असे बालबृहस्पती म्हणून ज्यांची ख्याती आहे, असे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि सर्वप्रथम पत्रकार संघाचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय यथोचित सन्मान आमचा केलेला आहे. आणि तसेच आजच मला कळालं की या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय जवळीकचा विषय तो म्हणजे अभ्यासिका, आणि ती अभ्यासिका या ठिकाणी बांधकाम चालू आहे. तर ती त्याबद्दलही पत्रकार संघाचे तसेच येरमाळा ग्रामपंचायतचेही मनापासून धन्यवाद की त्यांनी अभ्यासिकेची मुहूर्तमेढ या गावामध्ये रोवलेली आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थी अभ्यास करून जे काही त्यांना अचीव करायचंय ते करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेत नाही, फक्त एकच सांगतो की तुमच्यासारखंच मी पण समोर बसून खूप सारे कार्यक्रम अटेंड केलेले आहेत, पण ज्यावेळेस तुम्ही स्टेजच्या या साईडला येता त्यावेळेसचं दृश्य खरोखरच खूप सुंदर आहे. तर तुम्ही देखील लवकरात लवकर या ठिकाणी स्टेजच्या या साईडला येऊन एकदा बघा, अभ्यास करा. आणि ज्यावेळेस अभ्यास करता त्यावेळेस बेसिक पासून सगळा अभ्यास करा चांगला. हेच वय आहे अभ्यास करण्याचं. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस तुम्हाला जे यश संपादन करायचं ते खूप पाहिजे तसं यश संपादन करता येईल. एवढं बोलून मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर म्हणजे पहिले पत्रकार ज्यांनी मराठी पहिलं वृत्तपत्र चालू केलं, त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्या पूर्ण महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आणि या पत्रकार दिनानिमित्त असा आगळा वेगळा उपक्रम आपल्या पत्रकार संघाने आयोजित केला, त्याबद्दल खरंच खूप आनंद होतोय. प्रत्येक क्षेत्रातील व्यक्ती आपल्याला तुम्हाला व्यासपीठावर दिसून येतील. त्यांचा सत्कार करून त्यांना एक वेगळी ऊर्जा देण्याचं काम पत्रकार संघाने केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार मानतो. तुम्हाला म्हणजे ग्रामीण भागातील एक प्रमुख समस्या म्हणजे साधनं कमी पडतात. जी शहरात उपलब्ध असतात विद्यार्थ्यांना, ती साधनं ग्रामीण भागातल्या मुलांना शक्यतो मिळत नाहीत. आणि जसं रत्नदीप सरांनी सांगितलं की अभ्यासिका लायब्ररी आपल्या येरमाळ्यात बहुतेक नव्हती, त्यामुळे कुठंतरी आता निर्माण होत होतं की अभ्यास कसा करायचा, कुठे करायचा. ते एक वातावरण मिळवून देण्याचं काम पत्रकार संघाने केलेलं आहे. ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि आता तुम्हाला म्हणता येणार नाही की आमच्याकडे साधनं नाही आहेत. त्या अभ्यासिकेचा आणि जी मंडळी आहेत, अधिकारी मंडळी आपली आहेत, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळत राहील. फक्त स्वप्न बघा आणि ती मोठी करा. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
चंदनाचा गंध आला, वाळवंटाचा किनारा पावलाखाली धन्य झाला. भाग्य आमचे थोर झाले, आनंदाचा क्षण आला, भेट होती काळजाची, पंढरीचा योग आला. आज येरमाळा पत्रकार संघ, बाळशास्त्री जांभेकर यांच्या आज यांना आपल्या आज यांना पत्रकार दिनानिमित्त आपल्या सर्व पत्रकारांच्या वतीने यांना विनम्र अभिवादन. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, मी आपण चालवू हा पुढे वारसा. अशा सर्व लेखनवीर पत्रकारांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा तानुबाई बिर्जे हा पुरस्कार जो याच्यासाठी ज्या सत्कार मूर्ती आहेत, शिलाताई उमरे, खरंच हा पुरस्कार देणं खूप गरजेचं होतं, कारण यांची ओळख आज इतक्या जवळ असून आपल्याला कुणालाच माहिती नव्हतं की तानुबाई बिर्जे यांनी पत्रकारी क्षेत्रामध्ये पहिली महिला म्हणून काम केलेलं आहे. आणि हा पुरस्कार शिलाताई उमरे यांना देऊन खरंच त्यांच्या कार्याला सलाम केलेला आहे. आणि अशी योग्य व्यक्तीची निवड या येरमाळा पत्रकार संघाने केलेली आहे. धन्यवाद.
व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, सत्कार मूर्ती, समोर बसलेले पालकवर्ग, विद्यार्थी, सर्वांना प्रथमतः नमस्कार. आज पत्रकारिता दिवस 6 जानेवारी 1832 रोजी आपले बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलं. तर त्याचं एक आठवण म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. तर एक लहानपणी आपण लहान असताना आपल्याला कोणी विचारायचं की आई काय करते? पोळ्या लाटते. आणि वडील काय करतात? पेपर वाचतात. तर हा जो पेपर आहे, तर याची सुरुवात इथंपासून झालेली. म्हणजे आज कळते की म्हणजे माझं जेव्हा सुरुवातीला पोस्टिंग झालं कळंबमध्ये सप्लाय इन्स्पेक्टर म्हणून, तर तेव्हा सगळ्यांचं असं होतं की कळंबमध्ये खूप पत्रकार आहेत, खूप पत्रकार आहेत. तर अगोदर एवढा काही संबंध आला नाही, पण आता पत्रकारांशी संबंध येतो. पण खूप म्हणजे एखादा व्यक्ती खूप वर्ष अभ्यास करून देखील एवढा म्हणजे हे नाही, त्याला एवढं नॉलेज नसतं, पण एवढं पत्रकारांचं म्हणजे त्यांची शब्दरचना असेल, बोलणं वगैरे हे तर एक समाजामध्ये एक मेन कनेक्टिव्हिटी म्हणून किंवा एक समाजाचा आरसा म्हणून किंवा समाजामध्ये काही चांगल्या वाईट गोष्टी घडतात तर ते एक प्रतिनिधी म्हणून समाजापुढे आणून देणं हे मेन काम म्हणजे पत्रकार लोक करतात. तर त्या सर्वांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आपल्याकडे आशा वर्कर्स असतील, तसेच सेविका असतील, त्या सर्वांचा सत्कार समारंभ आपल्या पत्रकार संघाने ठेवला, त्याच्याबद्दल मी पत्रकार संघाचे खूप खूप आभार मानते. तसेच सर्व विद्यार्थ्यांना मला एवढं सांगायचं आहे की आता आपल्या इथे अभ्यासिका पत्रकार संघाने जी चालू केलेली आहे, म्हणजे ते एक थोड्या दिवसांनी चालू होईल, तर अतिशय चांगला इनिशिएटिव्ह आहे हा आणि तुम्हाला अत्यंत जवळ एक व्यासपीठ निर्माण झालेला आहे, तर त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा आणि अभ्यास करून निश्चितच तुम्हाला यश मिळेल. एवढं बोलून थांबते. Thank you.
सर्व होतकरू व्यक्तींचा या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीनं जो गुणगौरव सोहळा ठेवला त्याबद्दल सर्वप्रथम पत्रकार संघाचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि पत्रकार संघासाठी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं गेल्या अनेक दिवसापासून पत्रकार संघाची जी मागणी होती की जागा या अभ्यासिकेसाठी जागेचा प्रश्न बऱ्याच दिवस रेंगाळत होता आणि पत्रकार संघाच्या मागणीला आम्ही सर्व ग्रामपंचायतच्या सर्व बॉडीनं त्यांना जागा उपलब्ध करून या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करून जी अभ्यासिका आपल्या समोरच्या बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या भावी पिढी घडण्यासाठी ज्या अभ्यासिकेचा या ठिकाणी उपयोग होणार आहे यासाठी मी सर्व पत्रकार बंधूंचं त्यांनी केलेला पाठपुराला यश आलं त्याबद्दलही देखील त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. या पुढील काळात देखील त्यांना ज्या ज्या अडचणी येतील त्यासाठी ग्रामपंचायतच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी ग्वाही देतो की आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहून येणाऱ्या अडचणीला सहकार्य करू, एवढीच या ठिकाणी शब्द देतो. माझे मनोगत संपतो.
धन्यवाद सर.
आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या खूप वेळ गोंधळ घालणाऱ्या बंधू आणि भगिनी, तर ह्यांना प्रथमतः मी इथं आपण उपस्थित राहिलात आणि इतक्या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तर त्या सुंदर अशा कार्यक्रमाचा आपण लाभ घेतो एक तास झालं. तर मी सर्वांचेच टाळ्यांच्या वतीने या प्रथमतः विद्यार्थ्यांचं स्वागत आणि सत्कार करावा, म्हणजे त्यांना थोडी ऊर्जा मिळेल.
आणि तळागाळापर्यंत गावातल्या एकदम छोट्याशा घरापासून, जन्मलेल्या बाळापासून त्या वयोवृद्ध 80, 90, 100 वर्षाच्या वयोवृद्धांपर्यंत पोहोचणाऱ्या या माझ्या कौतुकास्पद अशा आशा कार्यकर्त्यांचं कार्य सुद्धा इतकं महत्वाचं आहे. आणि पत्रकार संघाने याची दखल घेऊन त्यांचा इथं यथोचित सन्मान आदर केलाय, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा आभार व्यक्त करते. आणि आपण सर्वांनी मिळून मला इथं बोलवलं त्याबद्दल मी पत्रकार संघाचे मनापासून आभार व्यक्त करते. खरं तर आज 6 जानेवारी पत्रकार संघ म्हणून आपण जाणला जातो, तर सर्व पत्रकारांना मी अभिनंदन व्यक्त करते की त्यांनी सर्वांच्या अशा तळागाळापर्यंत असणाऱ्यांचं काम आज साता समुद्रापलीकडे न्यायचं काम करतात, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. पण खरं तर व्यसनमुक्तीचं काम करताना प्रथमतः खूप इथं आल्यानंतर काही नफे तोटे सगळ्याच गोष्टीची जाणीव झाली, पण आमच्या व्यसनमुक्तीचं काम आज साता समुद्रापलीकडे काम जे नेलं ते खरं तर ह्या येरमाळा पत्रकार बंधूंचं मी मनापासून अभिनंदन व्यक्त करते आणि त्यांच्यासाठी परत एकदा माझ्या वतीनं टाळ्या आपण व्यक्त कराव्यात मी नम्र विनंती करते. पण खरं तर आज ज्या उमरे मॅडमचा आपण शीलाताई उमरे मॅडमचा आज इथं यथोचित सत्कार आणि सन्मान केला, तर खरंच प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण जे काम केलं तर आज खरंच त्या कामाची गरज आहे. आज भलेही मोबाईल व्यसन हे सगळ्याच महत्वाचं असतं, पण आज सगळ्यात महत्वाचं व्यसन जे आहे ते मोबाईल आहे. तर मला सर्व पत्रकार बंधू भगिनी असू द्या, आमच्या आशा कार्यकर्त्या असू द्या, अंगणवाडी सेविका, मदतनीस कार्यकर्त्या असू द्या, तर एक ज्वलंत प्रश्न आहे आजचा की ज्यावेळेस व्यसनमुक्तीचं काम आपण गावागावात 400 वर्षापूर्वी अंधश्रद्धेवर प्रहार टाकून आज अंधश्रद्धेचं मूळ उखडून काढून आज आपल्याला सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यात. आपल्या सर्व बुद्धीमध्ये त्यांनी एक म्हणजे समाजाप्रती एक आधार किंवा प्रत्येकाला एक मावळा म्हणून ज्या पद्धतीनं त्यांनी सगळ्या गोष्टी समाजाप्रती घडवून आणल्या, तर त्याचं अनुकरण आज कुठेतरी होत नाही. आज भलेही 400 वर्षापूर्वी या सगळ्या गोष्टी जरी झाल्या असतील, त्यावेळेस मोबाईल नव्हते, इतर काही गोष्टी नव्हत्या, तरी पण आज पत्रकार म्हणून किंवा पेपर जर आपण वाचायचं बऱ्यापैकी कमी झालंय, पण मोबाईलद्वारे सुद्धा आपण पेपर वाचतो. तर प्रत्येक महिलेला किंवा मुलींपासून किंवा प्रत्येक आईनं जर आपल्या घरापासून सुरुवात केली की आपल्या मुलांना मुलगी काय करते ह्याचं जर आपण थोडंफार
मी पत्रकार, इथल्या पत्रकाराबद्दल मी साधारण 2018 पासून इथं कार्यरत आहे आणि माझी सेवा जवळपास 30 वर्ष या धाराशिव जिल्ह्यात झाली आहे सध्यापर्यंत. आणि मी बरेच पत्रकार प्रत्येक जिल्ह्यातले मला माहिती आहे, पण येरमाळ्यासारखा पत्रकार म्हणजे पत्रकार मित्र मी आतापर्यंत म्हणजे माझ्या सर्व्हिसमध्ये कुठं पाहिलं नाही. मी एवढं कौतुकाचं 2018 पासून मी इथं आहे, कारण माझ्या मागच्या जवळपास 20 वर्ष सर्व्हिसमध्ये बरेच पत्रकारांनी काय काय करतात किंवा काय काय डिमांड आहे ते मी काय जास्त बोलू शकत नाही, तेवढा वेळ नाही आता. पण येरमाळ्यामध्ये मी आल्यापासून 2018 पासून जवळपास 6-7 वर्ष झालेले आहेत. मला एकाही पत्रकाराने कधी बाबा साहेब न्यूज द्यायची आहे किंवा काय असं बाकीचे बरेच मॅटर असतात त्याच्यामध्ये तर दिले नाही. तर मी सर्वप्रथम मी त्यांचं कौतुक करण्यासाठी थांबलेलं आहे. आणि बऱ्याच वक्त्याने आता ऑलरेडी सांगितलेलं आहे बरेच किंवा काय काय कामं तुम्ही चांगले अभ्यासिका आहे किंवा बरेच बाकी तुमचे आणि आशांचं कौतुक. आता आशाबद्दल आता हेल्थ मी काही कौतुक करत नाही, पण आशा सध्या तर आपल्या हेल्थ सिस्टीममधली बॅकबोन आहे सध्या आणि अंगणवाडीतही. पण त्यांचं कार्याचं तुम्ही कौतुक केल्याबद्दल मला मनस्वी आनंद आला. हालाकी मला आज ओपीडीमध्ये आहे, पेशंट देखत आलेला आहे, पण मी वेळात वेळ काढून आज भाऊ बी होते म्हणून सांगितले, भाऊनी या म्हणले होते उपस्थित तर एवढंच. पुन्हा एकदा मी येरमाळा पत्रकार संघाचं मनापासून कौतुक करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
येरमाळा पत्रकार संघाने हा जो भव्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय व्यासपीठ समोर बसणारे किंवा बसलेले सर्व नागरिक, ज्यांचा सत्कार झाला अशा आशा कार्यकर्ता किंवा ज्यांना लोकसेवा आयोगातून पोस्टिंग झाली आहे येरमाळ्यातल्या सुपुत्रांच्या, असे सुपुत्र आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आता तुम्ही शाळेच्या बाहेर पडल्यानंतर काहीतरी नवीन पाहायला मिळेल, नवीन लोकांना ऐकायला मिळेल, हे तुमची अपेक्षा असते. आणि इथं परत ते सर जर समोर स्टेजवर आले तर थोडा भ्रम निराश होतो. मी काय तुमचं जास्त वेळ घेणार नाही आणि तुमची सध्याची परिस्थिती मी जाणून आहे. तुम्ही बरं टाळ्या वाजवताय, कशासाठी वाजवताय हे मला लक्षात आलेलं आहे. हा, 2 मिनिट फक्त आपल्याला सर्वांना यांनी बोलवलं आहे आणि आपला यथोचित सत्कार केला आहे, त्यामुळं त्यांना मी किंवा या दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी 2 मिनिटासाठी इथं उभा आहे. पत्रकार हा समाजामधला एक महत्वाचा घटक आहे. फोर्थ कॉलम असं त्याला म्हटलं जातं किंवा चौथा स्तंभ लोकशाहीचा, fourth column of the democracy, चौथा स्तंभ जो आहे हा लोकशाहीमधला हा पत्रकारच आहे. म्हणजे पत्रकारचं समाज जीवनामध्ये अत्यंत महत्वाचं स्थान आहे, हे आपण पहिल्यापासून पाहत आलेलो आहोत. आणि यामध्ये स्वातंत्र्य आधीच्या नंतर किंवा आपल्याला जे स्वातंत्र्य मिळेल त्याच्यामध्ये पत्रकाराचा बऱ्याच प्रमाणामध्ये सिंहाचा वाटा आहे. आपण टिळकांच्या केसरी वृत्तपत्रापासून पाहत आलेलो. तर अशा या पत्रकारांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी तुम्ही आवर्जून बोलवलं, त्याचबरोबर तुम्हाला जो निधी दिलाय महाराष्ट्र शासनानं तो योग्य याच्यासाठी तुम्ही खर्च केला, विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी तुम्ही अभ्यासिका उभा करत आहे. जसं समोर आपल्या गावातले दोन सुपुत्र चांगले यश संपादन करून आपल्या स्टेजवर आहेत, तशाच प्रकारे तुम्ही देखील या अभ्यासिकेचा उपयोग घेऊन किंवा अभ्यासिकेची मदत घेऊन अभ्यास करून त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा क्लास 1 क्लास 2 अधिकारी होऊ शकता. आणि ही जी इमारत या विद्यार्थ्याच्या भवितव्यासाठी या ठिकाणी यांनी बांधलेले, त्याच्यासाठी मी त्यांचं कौतुक करतो. आणि मला इथं बोलवलं आणि माझा मान सन्मान केला याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. मला 2 मिनिट बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी परत धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आशा वर्कर आणि गावचे प्रतिष्ठित नागरिक, मी पहिल्यांदा सर्वांची माफी मागतो, कारण का मला एक मीटिंग होती, मी मीटिंग करून आलेलो आहे आणि अचानक बोलून आता मला बोलायला दिलंय. ठीक आहे, बोलतो दोन शब्द, काय हरकत नाही. आम्ही मानतो छत्रपती शिवरायांना, आम्ही मानतो छत्रपती शिवरायांना, त्यांच्या स्वराज्यांना. आम्ही मानतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, त्यांच्या घटनेला. आम्ही मानतो मोहम्मद पैगंबरांना आणि त्यांच्या शिकवणीला. आम्ही आदर करतो स्त्रियांचा, वृद्धांचा आणि त्या सीमेवर लढणाऱ्या आपल्या वीर जवानांचा. आम्ही आदर करतो स्त्रियांचा, वृद्धांचा आणि त्या लढणाऱ्या वीर जवानांचा. आम्ही आदर करतो या समाजासाठी लढणाऱ्या नवयुवकांचा. आम्ही आदर करतो लढणाऱ्या या नवयुवकांचा. आम्ही अनादर करतो, आम्ही अनादर करतो गुन्हेगारांचा आणि देशद्रोह्यांचा. म्हणून म्हणतो, डाल डाल पर सोने पर बैठी चिडिया, हा भारत देश है मेरा, हा भारत देश है मेरा. म्हणून आपण पहिल्या पुस्तकात काय वाचतोय? India is my, all Indian is are my brother and sister. मग आपण वागतो का तसं? This is not good. You are student. तर माझा एक तुम्हाला उपदेश आहे की आपण मोठ्याचा आदर केला पाहिजे, प्रत्येकाशी सौजन्याने वागलं पाहिजे. कारण का आपण पहिला धडा शिकायच्या आधी काय शिकलोय? आपण प्रतिज्ञा शिकलोय. आणि प्रतिज्ञामध्ये तर त्याला धन्यवाद देतात, तर त्यांना त्यांच्या आई वडिलाला देखील धन्यवाद मिळतो. तर मग मदत करणं आवश्यक आहे का नाही? लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. लेकराचं हित कोण जोपासतं? तर फक्त आईच. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. म्हणजे काय? ज्या कुळात जन्म घेणे तुमच्या आणि माझ्या हातात नाही, परंतु ज्या कुळात जन्मलो, ज्या ज्या जातीपंथात जन्मलो, त्याच्यात सात्विक राहणं ही आपल्या हातात आहे का नाही? आणि जर सात्विक राहिलं तर त्याला त्याचा अभिमान आई वडिलाला तर आहेच आहे, पण देवाला देखील अभिमान आहे. मग वागणार ना तसं? धूम्रपान कोणी करणार नाही ना? व्यसनाधीन होणार नाही ना? अभ्यास करताय? प्रश्न विचारू? सांगा, शब्दाच्या 8 जाती किती?
नाही सांगणार तुम्ही, सांग. ठीक आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, उभयन्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय. नामाचे प्रकार सांगा. नाही, नामाचे प्रकार तीन. एक सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. मग प्रयोगाचे प्रकार किती? कर्तरी, कर्मणी, भावे. मग अभ्यास करत नाही रे तुम्ही, सांगत नाही. मान्यवर मान्यवर आपल्या बोर होतील की अरे पोरांना काय म्हणायला लागले म्हणून. पण असो, विद्यार्थ्यासाठी ती आवश्यकता असते आणि अभ्यास करा, कारण का पुढे चालून कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायच्या असतात. मग इव्हन त्या क्लरिकल स्टाफ पासून म्हणा किंवा IAS पर्यंतच्या म्हणा, जोपर्यंत उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे जिथे वर्णन केले जाते तिथे व्यतिरेक अलंकार होतो.
चालला का? बरं बरं, एक काडी राहिली. चार्जिंग नव्हती म्हणून आणली होती. घेऊन ये.
अतिशयोक्ती अलंकाराचं यूज, बर, डिग्री, मग चेंज व्हायचं, चेंज वाईज करून दाखवा. Let be changed wise. इतिहास आहे, इतिहासाचं थोडंफार विचारू. मग झालयुग आणि मावळयुग सांगा. तुम्हाला नाही येणार. हा? ठीक आहे, तो कॉलेजला गेल्यानंतरचे प्रश्न आहेत. काय कळसुबाईचं शिखर माहित आहे का? मग कळसुबाईची उंची किती आहे सांगू शकता? 1646. गोदावरीचा उगम कुठं होतो माहित आहे?
नाशिक. नाशिक.
त्र्यंबकेश्वर आहे माहित आहे का?
नाशिक.
कुठे आहे? मग किती किलोमीटरचा प्रवास करून महाराष्ट्र सोडते? 668.
वेळात वेळ काढून रत्नदीप बारकुल, कांबळे मॅडम, तांबारे मॅडम, वैभव कवडे, विकासभाऊ बारकुल, हे तात्याराव बलराव साहेब.
भारत माता की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.